नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या सगळीकडे चर्चा आहे ती ते तेरा वर्षाच्या अफगाणी मुलाची. एवढा लहान मुलगा भारतात आलाच कसा आणि विमानाच्या चाकात बसून तो जिवंत कसा राहिला? मुळात तो विमानापर्यंत पोहोचलाच कसा? चला तर जाणून घेऊया नेमकं काय आहे हे प्रकरण या व्हिडिओमधून. तेरा वर्षांचा अफगाणी मुलगा भारतात आला या चर्चा सगळ्यांनाच माहिती आहे, पण नेमकं काय झालं? एकवीस सप्टेंबरच्या सकाळी अकरा वाजता अफगाणिस्तानमधून काबूल येथून उडालेली काम एअरची फ्लाईट सकाळी अकरा वाजता दिल्लीमध्ये पोहोचली. या फ्लाईटच्या चाकामध्ये कुणीतरी लपल्यासारखं दिसलं म्हणून चौकशी केली असता चक्क एक तेरा वर्षांचा मुलगा बाहेर आला. या मुलाची चौकशी केली असता त्याने सांगितलं, मी पॅसेंजर कारच्या मागे लपून एअरपोर्ट पर्यंत पोहोचलो आणि ही फ्लाईट इराणला चालली आहे असं समजून या फ्लाईटच्या चाकामध्ये बसलो. अफगाणिस्तान ते दिल्ली म्हणजे अवघ्या दीड ते दोन तासांचा प्रवास, परंतु साधारण विमानाची उंची तीस ते चाळीस हजार फूट इतकी असल्यामुळं हा मुलगा प्रचंड गारठलेला होता. दिल्लीच्या सी I S F न चौकशी केली आणि यानंतर बावीस सप्टेंबरला काम एअर मधूनच सेक्युरिटी ऑफिसर सोबत या मुलाला परत अफगाणिस्तानला पाठवण्यात आले. हा काबूल एअरपोर्ट मधला सर्वात मोठा ग्लिच असल्याचं बोललं जातंय. ही घटना खरोखर धक्कादायक असून सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित करणारी आहे. त्याचबरोबर एअरपोर्ट मधील प्रशासनाची कार्यपद्धती डळमळीत झाली आहे असं देखील बोललं जात आहे. आता कुणीही फ्लाईटमध्ये बसेल आणि कुठल्याही देशात जाईल असं देखील बोललं जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.